तुमच्या कृषी सेवा केंद्रात स्टॉक किती आहे, एखादे मॉलिक्युल शिल्लक आहे की नाही, एखाद्या औषधाचे प्रमाण कसे, दुकानची एकूण उधारी किती व कोणाकडे. शेतकऱ्याच्या फील्डवरती व्हिजिट करायला गेल्यानंतर दुकानातील स्टॉक व किमती माहीत नाही, दुकानाच्या बाहेर एखाद्या कस्टमरची भेट झाल्यास त्याची उधारी किती, हे व यासारख्या असंख्य प्रश्नांसाठी उत्तर एकच, सोलसॉफ्टचे कृषी सेवा केंद्राचे शेतकरी कृषी सॉफ्टवेअर. नमस्कार, मी प्रसाद गोडगे रिप्रेझेंट करतो Soulsoft Infotech प्रायव्हेट लिमिटेडला. मी तुमच्यासाठी आता घेऊन आलो आहे अतिशय सोपे, अत्याधुनिक व दर्जेदार बिलिंग सॉफ्टवेअर शेतकरी कृषी सॉफ्टवेअर. आपल्या सॉफ्टवेअरमध्ये युजर नेम पासवर्डची एंट्री केल्यानंतर आपला पूर्ण डॅशबोर्ड आहे. इथे आपण सर्व ट्रान्झॅक्शन्स कव्हर केलेले आहेत. यामध्ये आपण महत्वाचे पॉइंट्स कव्हर करूयात. यामध्ये एस के म्हणजे प्रॉडक्ट, म्हणजे जे काही आपले मॉलिक्युल्स आहेत किंवा उत्पादन आहे त्यांची नोंद आपण इथे करतो. आणि इथे खूप सारे मास्टर्स दिले आहेत, जसे की क्रॉप मास्टर आहे, प्रॉडक्ट कॅटेगरी मास्टर, युनिट आणि मॅन्युफॅक्चरर मास्टर. प्रॉडक्ट कॅटेगरी म्हणजे तुमचे bio fertiliser, fertiliser, P G R, seed याचे नोंदी इथं असतात. क्रॉप म्हणजे तुमच्या पिकांच्या नोंदी इथं असतात. आणि महत्वाचं म्हणजे मॅन्युफॅक्चरर्सच्या नोंदी देखील इथेच तुम्हाला सापडतात. वन टाइम तुम्ही ह्या सगळ्या नोंदी करून ठेवलात आणि त्यानंतर प्रोडक्ट मास्टरला गेले तर हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट, आपण इथे ninety nine percent products cover केलेले आहेत, पण प्रत्येकाकडे वेगवेगळे मॉलिक्युल्स असतात. Area wise, domestic area wise प्रत्येकाकडे वेगवेगळे मॉलिक्युल्स जर अवेलेबल असतील, म्हणजे औषध अवेलेबल असतील तर त्याची नोंद इथून करता येते. आता आपण बघूयात की का कशा प्रकारे नोंद करतात. आपल्याला कुठला एखादा प्रॉडक्ट इथे सर्च करायचा असेल तर आपण टर्गा सर्च केला तर टर्गा प्रॉडक्ट आपल्याला इथे सापडतो. आपण हा एडिट केला तर एडिट केल्यानंतर महत्वाच्या गोष्टी आपल्यासाठी, एक प्रॉडक्टचं नाव, त्याच्यानंतर पॅकिंग त्याचं काय आहे, एच एस एन कोड, त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चररची लिस्ट येते, तो मॅन्युफॅक्चरर सिलेक्ट करायचा आणि कॅटेगरीज मी जे आता सांगितलं त्या कॅटेगरीज इथे घेता येतात. सेल युनिट फिक्स आहे आणि तुमचं टॅक्स ग्रुप तुम्हाला इथे सिलेक्ट करता येतो. ओके, त्याचप्रमाणे एक आपण एक्स्ट्रा फॅसिलिटी इथे दिली जिथे युज्ड आहे म्हणजे वापर, इथे क्लिक केल्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिक कन्व्हर्जन होतं, मराठी कीबोर्ड चालू होतो आणि तुम्ही जे टाईप कराल ना ते इथे होऊन येतं. ओके, आणि हे प्रमाण तुमच्याकडे सेव्ह असतं. आता मी हे सेव्ह करतो प्रोडक्ट. ओके, येस झालं. ओके, अशाच प्रकारे न्यू आयटम एंट्री केलं तर ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन भरली. मला मराठीतलं नाव टाकायचं असेल ते पण आपल्याला टाकता येतं. आपण सगळं सेव्ह करून नवीन प्रॉडक्ट ऍड करू शकतो. Okay, even though category wise आपण बघू शकतो कुठल्या कॅटेगरीचं कुठलं आहे, पीजीआर काय, ऑदर काय, सीड काय, सगळं आपण इथं सर्च करू शकतो आणि काही चेंजेस असतील तर चेंजेस करू शकतो. ओके, हे झालं प्रॉडक्ट मास्टर बाबत. आता आपण सगळ्यात महत्वाचा याचा फ्लो बघूयात की कशा पद्धतीने आपण हे ऍप्लिकेशन वापरतो. तर सगळ्यात पहिले आपल्याला परचेस बघायचे. परचेस मध्ये गेलो आपण, इथे हा डॅशबोर्ड आहे परचेसचा. इथे जी डेट इथं आपण ओपन केली त्या डेटचे जे काही परचेस असतील ते आपल्याला इथं बघता येतात.
काही परचेस असतील तर ते इथं व्ह्यू होतात आणि डेट वाईज. आणि जर एखाद्या कस्टमरचं आपण नाव सर्च केलं तर त्याचे जेवढे काही परचेस इथून मागे आपण केलेले असतील ते सगळे परचेस आपल्याला इथं बघता येतात. कुठलाही परचेस आपण ओपन करून एडिट करून चेक करू शकतो त्यात काय घेतलं होतं किंवा प्रिंट काढू शकतो. त्याचप्रमाणे न्यू परचेस, आता नवीन परचेस घेतलं, मला एखाद्या सप्लायर कडून डेटा घ्यायचा आहे, ओके, परचेस करतोय मी. आपण तो कस्टमर सप्लायर सिलेक्ट केल्यानंतर त्याचा बॅलन्स आपल्याला इथेच दिसतो. त्याच्यानंतर बाय हँड म्हणजे कोणाच्या हस्ते त्याने पाठवलाय का किंवा गाडीमध्ये पाठवलंय तर त्या गाडीचा नंबर आपण इथं टाकू शकतो. नंतर त्याचा बिल नंबर, जो त्याने बिल नंबर प्रोव्हाइड केलेला असेल तो बिल नंबर आपण इथे टाकतो. आणि क्रेडिट असेल क्रेडिट, Cash असेल तर Cash. क्रेडिट करतो मी हे बिल आणि होमायटस मी परचेस करतो. यापूर्वी आपण जी काही परचेस केलेली बॅच असेल ती इथे डिस्प्ले होते. सिलेक्ट केली की त्याचा बॅच नंबर वगैरे सगळं टाईप होऊन येतं. जर नवीन बॅच आलेली असेल तर आपण नवीन बॅचचा नंबर टाकू शकतो, त्याची एक्सपायरी जी असेल ती एक्सपायरी टाकू शकतो. जेवढे क्वांटिटी आपण परचेस केला तेवढ्या क्वांटिटी टाकल्या. त्याचा आधी घेतलेला असेल तर रेट येतो, नाही तर आपण इथे विदाऊट जीएसटी मध्ये जीएसटी कसाही रेट टाकू शकतो. आता एकशे दहा रुपये चेंज झालाय तर त्याच्यानुसार जीएसटी रेट ऑटोमॅटिक चेंज होतो. जर आपल्याकडे जीएसटी रेट आलेला असेल तर आपण इथे जीएसटी रेट पण टाकू शकतो आणि एंटर केलं की without G S T rate auto calculate होतो. त्याच्यानंतर काही स्कीम असेल फ्री मध्ये, पर्सेंटेज मध्ये, अमाऊंट मध्ये, तर ते स्कीम आपल्याला इथे सेट करता येते त्या प्रॉडक्टसाठी. त्याचप्रमाणे एक्स्ट्रा Cash डिस्काउंट असेल तर तो देखील इथं आपल्याला टाकता येतो ह्या प्रॉडक्टवर. आणि आपण जशा पद्धतीने डिस्काउंट टाकू त्यानुसार इथं रेट सुद्धा चेंज होतात, जेणेकरून आपला प्रॉफिट अँड लॉस कॅल्क्युलेशन एकदम परफेक्शन मध्ये परफेक्ट होतं. त्याचप्रमाणे डिस्काउंट टाकल्यानंतर एंटर दिला अमाऊंट वरती येतो आणि आपण एमआरपी वरती जातो. आपल्या सॉफ्टवेअरमध्ये जी एक्स्ट्रा फॅसिलिटी आहे ती इथे आहे की आपण परचेस घेते वेळेस एखाद्या मालाचं एमआरपी, Cash, Credit आणि आउटलेट म्हणजे Wholesale असे चारही प्रकारचे रेट डिसाईड करू शकतो, डिफाईन करू शकतो. आता हा एकशे सत्तावीस रुपये चाळीस पैसे हा प्रॉडक्ट आपल्याला परचेस पडलेला आहे. मी इथं दोनशे रुपये त्याची एमआरपी असं गृहीत धरतो. Then कॅशमध्ये आपल्याला विकायचं एकशे सत्तर रुपयाला, क्रेडिटमध्ये विकायचं आपल्याला एकशे ऐंशी रुपयाला आणि होलसेलमध्ये विकायचं आपल्याला एकशे पन्नास रुपयाला. आणि हा ऍड करतो. तो एक प्रॉडक्ट आपल्या बिलामध्ये ऍड झाला. आपण नवीन प्रॉडक्टच्या सर्चला गेलो, नवीन प्रॉडक्टचा सर्च घातला. आता यातली हीच बॅच समजा आलेली आहे, ही सिलेक्ट केली, काही नाही, फक्त वीस क्वांटिटी टाकल्या, कुठलाही चेंज करायचा नाही आपल्याला, न चेंज करता आपण ऍड करतो. ओके, आपले सगळे प्रॉडक्ट टाकून झाले. आपण एक्स्ट्रा काही चार्जेस असतील हमाली ट्रान्सपोर्ट तर ते लावले जाऊ शकतात बिलामध्ये, ते इथे ऍड होतात. ओके, ग्रॉस बिल डिस्काउंट पण आपल्याला टाकता येतो आणि राऊंड ऑफ. आता अठ्ठेचाळीस रुपये तर प्लस दोन रुपये टाकले तर शहात्तर पन्नास हे बिल फायनल झालं आणि आपण सेव्ह केलं. ओके, हे आपण आठ तारखेला किसान कृषी भांडारच्या नावाने बिल मारलेलं आहे. सो आजची तारीख इथं मी सिलेक्ट केली की हे बिल इथं दिसायला सुरू होते. हे झालं परचेस. आता आपण एक्स्ट्रा फॅसिलिटी काय दिलेली आहे याच्यात, तर आपण ना बारकोड प्रिंट पण घेऊ शकतो. म्हणजे आपण प्रिंट ऑल म्हटलं तर बारकोड पेज वरती सगळा बारकोड प्रिंट सेट होऊन येतात. ह्या बारकोड प्रिंट आपण आपल्या मालाला लावून बारकोडनी स्कॅनने सुद्धा आपण कृषी सेवा केंद्रामध्ये बिल करू शकतो. ओके, हे झालं परचेस. परचेस झाल्यानंतर आपण सेलचा इंटरफेस बघूया. सेल्स वरती गेले तुम्ही, हे इथे दिवसभरातला हा सगळ्यात जास्त मोस्ट वापरला जाणारा इंटरफेस आहे आणि खूप सोपा आणि सुटसुटीत इंटरफेस हा तुमच्यासाठी दिलेला आहे. तुमच्या कृषी सेवा केंद्राचं नाव इथं दिसत असतं. हा सेल डॅशबोर्ड आहे. इथे तुम्ही विक्रीच्या नोंदी बघू शकता, आवश्यकता असल्यास काही बदल करू शकता. ग्राहकाचे नाव टाईप करून तुम्ही त्याचे इथून मागचे सर्व बिल बघू शकता. कुठलाही कस्टमर तुम्ही घोडेकर प्रसाद कस्टमर सिलेक्ट केला, त्याचे सगळे बिल इथे दिसतात. ओके, आणि नवीन बिल करायचं आपण बघूयात. न्यू बिल वरती क्लिक केलं, नवीन बिलाचा फॉर्म ओपन झाला. आता बघा दोन पद्धतीत, एक Cash कस्टमरचं नाव टाकून द्यायचं आणि डायरेक्ट बिल मारायचं Cash रेटनी, किंवा कस्टमर क्रिएट करायचा. आता कृषी सेवा केंद्रात मोस्ट टाइम खातेदार तयारच केला जातो. सो आपण इथे काय करूयात, आता नवीन खातेदार तयार करू, जे नवीन कस्टमर आला तर काय सगळं इथं दिलेलं आहे बघा. इथं कस्टमर सिलेक्ट करायचं आहे, खाली दिलेलं F three sale history, F eight new customer, F nine edit customer, F ten नवीन प्रॉडक्ट. सो मी एफ एट प्रेस करतो, नवीन कस्टमरचा फॉर्म ओपन झाला आणि मी इथे तयार करतो क्रेडिट कस्टमर डे, ऍड्रेस टाकतो. ऍड्रेस ऑलरेडी टाकला असेल तर डायरेक्ट सिलेक्शनला येऊन जातो. त्याचा नंबर टाकतो, जीएसटी नंबर असेल तर टाकेल, नसेल तर नाही टाकणार, आधार टाकायचा टाकेल, नाही तर नाही. आणि Credit लिमिट आपण दिलेली एक्स्ट्रा फॅसिलिटी, ग्राहकाला उधार देण्यासाठीची मर्यादा, म्हणजे हा ग्राहकाला आपण किती रुपयांपर्यंत बिल उधार देणार आहे हे लिमिट आपण टाकून ठेवू शकतो की जेणेकरून त्याच्या पुढे उधारीची बिल होत नाही. त्याचा आधीच काही ओपनिंग बॅलन्स असेल तो, त्याचा काही ग्रुप आपल्याला क्रिएट करायचा असेल तर तो ग्रुप, असं आपण सगळं इथे क्रिएट करू शकतो. आणि सेव्ह, कस्टमर सेव्ह झाला, सिलेक्ट झाला, आपण आलो बाय हँड. आता कसं होतं की बहुतांश वेळा आपल्याकडे खातेदार येतो पण त्याचा वाटेकरी मटेरियल न्यायला येतो. सो आपण कोणाकडे दिलंय काय दिलंय हे आपल्याला आठवत नाही. सो इथे आपण वाटेकऱ्याचं नाव टाकू शकतो, ज्याच्या हस्ते आपण दिलंय त्याचं नेम. ओके, त्याच्यानंतर येतो महत्वाचा प्रश्न की रेट टाईप काय, रेट टाईप काय लावायचा, यांना Cash मध्ये द्यायचं असेल तर Cash रेट, Credit रेट म्हटलं की इकडे ऑटोमॅटिक बिलाचा पेमेंट मोड क्रेडिट होतो, Cash म्हटलं की तुम्ही ऑटोमॅटिक Cash होतो. ओके, सो मी क्रेडिट रेटनी बिल करतो, म्हणजे उधारीमध्ये बिल करतो, त्यांचा एंटर करतो. त्याच्यानंतर मी आलो प्रॉडक्टच्या लिस्टवरती. आता ओमाइट आपण परचेस केलं होतं बघा वीस क्वांटिटी. सो आपल्याला इथं सगळं दिसतं की एकशे सत्तावीस रुपये चाळीस पैसे आपला परचेस आहे, एमआरपी एवढा आहे, Cash रेट एवढा आहे, Credit रेट एवढा आहे. आता आपण Credit रेट सिलेक्ट केलेला आहे बघा, एकशे सत्तर आणि एकशे ऐंशी एंटर मारला, एंटर दिला, सिलेक्ट झाला, एकशे ऐंशी रुपये रेट इथं आला. का बरं? कारण आपण Credit रेट सिलेक्ट केलेला आहे. ओके, इथं दोन क्वांटिटी मी ऍड करतो. आता याचा वापर आपण टाकलेला नाही, ऑटोमॅटिक इथं वापरवरती आला, मराठीमध्ये फॉन्ट सिलेक्ट झाला. त्याचा वापर आपल्याला टाकले टाकायचा समजा दोन मिली प्रति लिटर पाण्यातून.
हे पंपाचं वापराचं प्रमाण टाकलं आपण. त्याच्यानंतर आपण आलो ऍड वरती, हा प्रॉडक्ट ऍड केला. त्याच्यानंतर आपण घेऊयात पुढचा प्रॉडक्ट. बघा बावीस टन हा हा घेऊ, वीस क्वांटिटी आपण परचेस केला, एंटर केला, त्याच्यात तीन क्वांटिटी आपण सेल करूया. त्याचा वापर आला, वापर ऍड झाला. ओके, आता हे बिल आपण उधारीमध्ये करणार आहे. बाराशे साठ रुपयाचं बिल आहे, Credit बिल आहे. आता महत्वाचा मुद्दा काय की कधी कधी काय होतं की कस्टमर बाराशे साठ रुपयामधले दोनशे साठ रुपये Cash देतो, किंवा आपल्याला याच्यामध्ये काही हमाली लावायची तर आपण इथं हमाली लावू शकतो एक्स्ट्रा. ओके, सो हमाली लावल्यानंतर बाराशे ऐंशी रुपये बिल झालं आपलं. राऊंड अप वगैरे करायचं असेल तर करू शकतो. जर कस्टमरने आपल्याला काही Cash दिले Credit बिलात तर आपण त्याची नोंद इथे घेऊ शकतो. सो हजार रुपये बॅलन्स राहील आणि दोनशे ऐंशी रुपये आपल्याकडे रिसिप्ट मारली जाईल. ओके, इथपर्यंतच हा बिलाची जर्नी. पण यात आपल्याकडे एक्स्ट्रा फॅसिलिटी ती म्हणजे क्रॉप. आपण इथे हे घेऊ शकतो की हे बिल कशासाठी आहे, ओनियनसाठी, शुगरकेनसाठी, कशासाठी. आणि आपण ते जर घेतलं तर त्याचे फायदे कुठे होतात, आपल्याला रिपोर्टिंग मध्ये होतात की आपल्याला कळतं की आपल्याला पूर्ण वर्षभरामध्ये दुकानदाराला कळतं की ओनियनसाठी आपला किती बिझनेस झाला, किंवा एखाद्या त्याच्या ग्राहकाला तो देऊ शकतो की ओनियन मध्ये त्याचा किती खर्च झालाय किंवा टोमॅटोवरती किती खर्च झालाय. वर्षभराचे सगळे रिपोर्ट आपण या एका फक्त पिक सिलेक्ट केल्यानुसार काढू शकतो. इथे मी करतो सेव्ह अँड प्रिंट. मी सेव्ह अँड प्रिंट म्हटलं की तो सेव्ह पण करेल बिल आणि विचारेल किती प्रिंट पाहिजे, एक दोन तीन. सो जेवढ्या प्रिंट मी इथे देईल ना तेवढ्या प्रिंट तो प्रिंटरला डायरेक्ट देऊन टाकेल आणि सेव्ह करेल. सो बघा Credit बिल कस्टमरचं बिल क्रिएट झालं. आता बिल दिसतं कसं ते दाखवतो तुम्हाला. हे आहे प्रिंट बिलाचे format. Okay, G S T non G S T आपल्याला जसं पाहिजे तसं आपण इथं बिल सेट करू शकतो, बिल दाखवू शकतो. हा कस्टमाइज आहे. ओके, आपलं प्रत्येक बिल जे आहे ना ते आपण एक्सपोर्ट करू शकतो वेग आपल्याला ज्या पाहिजे त्या फॉर्मॅटमध्ये. ओके, आणि इथे दोन बिलाचे फॉर्मॅट दिले, प्रिंट बिल आणि जीएसटी बिल. म्हणजे काय की कस्टमरला एक बिलाचा फॉर्मॅट आपण डिझाईन करून दिला आणि त्याला जर एखाद्या कस्टमरला जीएसटीचं बिल द्यायचं असेल तर सेम बिल जीएसटी मध्ये देखील प्रिंट करता येतं. इथे दोन वेगवेगळे बिलाचे टाईप आपण सेट करू शकतो. ओके, हे झालं सेल्सचं. आता परत आपण न्यू बिल वरती क्लिक करू, सेम कस्टमर आपण सिलेक्ट करू. ओके, ज्यावेळेस आपण कस्टमर सिलेक्ट करतो त्यावेळेस त्याची आउटस्टँडिंग म्हणजे बाकी इथं लेजर बॅलन्स मध्ये दाखवतं. प्लस आता असं कधी कधी होतं की आपण एखाद्या कस्टमरचं बिल मारतोय आणि त्याची तक्रार असते की तुम्ही मागच्या वेळेस मला जो डोस दिला तो लागू झाला नाही, तर आपल्याला आठवत नाही की त्याला आपण लास्ट टाइम काय डोस दिला होता. सो तो त्याला कळण्यासाठी आपण इथे एफ थ्री नावाचं बटन दिलेलं आहे की जे क्लिक केल्यानंतर त्याच्या मागच्या बिलामध्ये आपण त्याला काय दिलं होतं, किती क्वांटिटी, काय रेट, सगळं आपल्याला बघता येतं. असे त्याचे जेवढे बिल असतील ते इथं दिसतील. आपण त्याची कधीही हिस्ट्री बघू शकतो चालू बिलात. ओके, आणि आउटस्टँडिंग इथं दिसतं, मी तुम्हाला जसं दाखवलं तसं. ओके, त्याच्यानंतर आता मग ह्या सगळ्या याच्यावरती एक बिल मी परत त्या कस्टमरचं Cash मध्ये करतो.
तर हा जो डॅशबोर्ड आहे ना, याच्यावरती सगळ्या गोष्टी तुम्ही महत्वाच्या. इथे जी डेट सिलेक्ट असेल त्या डेटचे बिल दिसतात, आजची तारीख म्हणून आजच्या दिवसभराचे टोटल बिल दिसतात. प्लस खाली तुम्हाला टुडेज टोटल सेल काढून दिला, पंचवीसशे दहा रुपये सेल आहे, कॅशमध्ये किती आहे, क्रेडिटमध्ये किती आहे, बँकमध्ये किती पैसे आले, सर्व प्रकारच्या सेल इथं कॅल्क्युलेट होतो. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर क्रेडिट मधले बिल कोणते, बँकचे कोणते, कॅशचे कोणते, हे आपल्याला इथल्या इथंच दिसतं. प्लस कस्टमरचं नावाने दिसतं आणि बिलाची तो टोटल पण दिसते. ओके, त्यानंतर इकडे जे दिसतं ते आपल्याला स्टॉक जो एक्सपायर होणारा स्टॉक आहे ना तो इथं दिसत असतो आपल्याला कंटिन्युअस. ओके, त्याच्यानंतर आणखी इथं काय बटन दिले, चेक रिमाइंडर. चेक रिमाइंडर काय, आज आपल्याला कुठले पैसे येणार आहेत का, तर आपण क्लिक केल्यानंतर त्याचे येणार चेक आपल्याला इथे दिसतो. त्याचप्रमाणे जर मला बघायचंय उद्या मला कुठं काही द्यायचंय का, सो मी दहा तारीख केली बघा, हा बुलस्पार ऑर्गॅनिक अर्थचा पंचवीस हजाराचा चेक मला दहा तारखेला पेमेंट करायचा आहे. सो मला रेडी राहायला लागेल की पंचवीस तारखेला माझ्या अकाउंटला चेक लागणार आहे, मला तेवढे पेमेंट रेडी ठेवायला लागेल, याच्यासाठी हे रिमाइंडर दिलेले. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं, आता एखादा कस्टमर आला रेट विचारतोय किंवा एखादा प्रॉडक्ट आहे की नाही विचारतो, तर प्रत्येक वेळेस तुम्ही ते सर्च कुठे करणार. सो आयटम स्टॉक सर्च नावाचा ऑप्शन तुम्हाला दिला, तिथे तुम्ही कुठलाही प्रॉडक्ट सर्च करू शकता आणि क्लिक करून त्याचा स्टॉक आहे का, काय रेट आहे, काय नाही, सगळ्या गोष्टी बघू शकता, वापराचं प्रमाण वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं चेक करता येतात. ओके, त्याच्यानंतर आउटस्टँडिंग व्ह्यू वरती तुम्ही गेले तर तुम्हाला एका क्लिक वरती तुमच्या दुकानची टोटल आउटस्टँडिंग काढून दिलेली, ही तुमच्या दुकानची टोटल देणं बाकी, ही सप्लायर आउटस्टँडिंग आहे, पार्टी देणं बाकी, आणि ही ग्राहकाची आउटस्टँडिंग आहे. हे बघा, ग्राहकाची आउटस्टँडिंग काढून देताना प्रत्येकाचा नंबर मी तुम्हाला काढून दिलाय, ऍड्रेस मी तुम्हाला काढून दिलाय, जेणेकरून तुम्ही सॉर्टिंग करू शकता. तुम्ही प्रिंट ऍड्रेस वाईज जर केलं तर तुम्ही ऍड्रेसनुसार ग्रुपिंग करून प्रिंट करू शकता. प्रिंट म्हणले तर सगळं टोटल प्रिंट येते, त्याच्यात किती आउटस्टँडिंग आहे त्याचा आकडा पण येतो. तो हा एक ऑप्शन आहे, इथे तुम्हाला टोटल येणं बाकी दाखवले. दुसरं, आपण इथूनच एस एम एस मॅनेजमेंटला गेलो तर जर S M S pack activate असेल तर सिलेक्ट ऑल करून आपण सगळ्यांना ऍट अ टाइम मेसेज देखील सेंड करू शकतो. ओके, त्यानंतर आता बघूयात, आपण इथं बघितलं की आउटस्टँडिंग आहे, आउटस्टँडिंग कळली, पण ती कशी, किंवा त्याने पैसे आणून दिले, पेमेंट केला आपण त्याला, तर त्याची एंट्री कुठे घेणार? सो रिसिप्ट व्हाउचर मध्ये आपण एंट्री घेऊ शकतो कस्टमरची. आता मी क्रेडिट कस्टमरच्या नावाने बिल केलेलं आहे, बघा हजार रुपये तो बॅलन्स दाखवतो. समजा त्या कस्टमर मला कॅश दिले पाचशे रुपये, तर त्याचं नॅरेशन मी टाकू शकतो, कसे दिले, स्वतः दिले काय, कोणाकडून दिले, कोणाच्या हस्ते दिले, काय ते सगळं. आणि सेव्ह म्हटलं, जर येस म्हटलं तर त्याचे प्रिंट देखील ओपन होते. सो आपल्याकडे कुठलाही कागद वापरण्याची गरज नाही, सगळा प्रिंट आपण तयार करून दिलेला आहे. आणि ह्या प्रिंटवरती त्याची आउटस्टँडिंग पण दिसते आणि सध्याची त्याची किती पैसे पेड केले ते पण दिसतात. ओके, त्यानंतर आता मी लेजर रिपोर्ट मध्ये गेलो, मला बघायचं आहे की क्रेडिट कस्टमरचा टोटल बिझनेस काय. सो मी हे बघितलं तर मला दिसतं की आठ तारखेला हे बिल झालं होतं बाराशे ऐंशी रुपयाचं. सो त्यांनी दोनशे ऐंशी रुपये पेड केले, हजार रुपये तेव्हा बाकी राहिले, नंतर सहाशे ऐंशीचं बिल केलं पण ते त्यांनी कॅशमध्ये केलं. सो हजारशे रुपये बाकी राहिले, नंतर त्यांनी पाचशे रुपये पेड केले, म्हणून टोटल आउटस्टँडिंग आहे पाचशे रुपये. ओके, आता इथूनच मला परत त्याने पैसे दिले तर रिसिप्ट व्हाउचर करता येतं, पेमेंट दिलं मी दिलं दिलं तर पेमेंट करता येतं. त्याची डिपॉझिट अमाऊंटची एंट्री असेल तर ती देखील मला घेता येते. आता मी प्रिंट म्हटलं तर ह्याचा लेजर रिपोर्ट देखील प्रिंट होतो आणि तो एक्सपोर्ट करून पीडीएफ फॉर्ममध्ये समोरच्याला सेंड करू शकतो व्हॉट्सअपद्वारे. ओके, अशा प्रकारे लेजर रिपोर्ट. अशा प्रकारे ह्या डॅशबोर्डचे सगळे पॉईंट्स मी कव्हर केलेले. एक पॉईंट राहिला तो म्हणजे सप्लायर सेल्स बिल. सो आपण काय करतो की कधी कधी आपल्याला सप्लायर जो असतो दुकानदाराला त्यालाच कधी कधी माल द्यायची वेळ येते, तर त्या केसमध्ये आपण बिल मारण्याची अडचण होते. सो इथं फक्त आपण सप्लायरला बिल मारू शकतो. जो कोणी आपला सप्लायर आहे त्याला देखील आपण रिव्हर्ट कॅशचे बिल मारू शकतो. ओके, त्याच्यानंतर त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो सेल्स रिटर्न किंवा purchase return. So sales return आपल्याकडे एकदम सोपं आहे. न्यू केलं, आपण ज्या कस्टमरला बिल केलेलं आहे तो कस्टमर आपण इथे सिलेक्ट करायचा आणि करायचं कसं, त्याला कॅश देतोय की क्रेडिट नोट टाकतोय. सो क्रेडिट नोट टाकतोय, इथं सेल्स बिल लिस्टवर क्लिक करायचं आणि त्याचे सगळे बिल ओपन होतात. त्या बिलातून त्याने जे काही रिटर्न केलं असेल त्याची क्वांटिटी इथं टाकायची, ओके करायचं आणि सेव्ह म्हणायचं. तो आयटम ऑलरेडी ऍड होऊन येतो, त्याचं सगळं ते बिल सेव्ह होणार. त्याच प्रकारे परचेस रिटर्न आहे. परचेस रिटर्नला गेले, कुठल्याही पार्टीचं परचेस रिटर्न करायचं आहे, तुम्ही त्याचं नाव टाकलं आणि क्लिक केलं, त्याची बिल येतात, क्लिक केलं, त्यातून जेवढे प्रॉडक्ट तुम्ही रिटर्न केलेले असेल तेवढे टाकायचे, सेव्ह म्हणायचं. सेव्ह म्हटलं की ह्या देखील परचेस सेव्ह होऊन जातं, परचेस रिटर्न. ओके, याची देखील प्रिंट येते. आणि आता उरला महत्वाचा मुद्दा की स्टॉकचं काय. सो आपण आता स्टॉक वरती जाऊ. स्टॉक मध्ये गेलो आपण, स्टॉक स्टेटमेंटला गेलो आणि शो केला की टोटल स्टॉक आपल्याला अवेलेबल होतो. आता हा स्टॉक तर सगळ्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला कॉमनच दिसेल की ओपन किती केला, परचेस किती आहे, सेल किती आहे, सेल्स रिटर्न किती, क्लोजिंग किती आहे, इथपर्यंत सगळं कॉमन आहे. पण आपण काय एक्स्ट्रा देतो तर हा अँट्रोकॉल हंड्रेड ग्रॅम जो आहे आपल्याकडे दहा क्वांटिटी शिल्लक, ही आपण सातशे पन्नास रुपयाला खरेदी केली आणि आपण ही विकली तर याचे बाराशे होणार आहे आणि एमआरपी ने जर विकली तर याचे पंधराशे होणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण तुम्हाला टोटल प्रॉडक्टची परचेस व्हॅल्यू आणि सेल व्हॅल्यू काढून देतो आणि याचे टोटल करून देतो. म्हणजे थोडक्यात आज तुमच्या दुकानामध्ये एक्केचाळीसशे चाळीस वस्तू शिल्लक आहे आणि त्या तुम्हाला खरेदी करण्यासाठी सोळा लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये लागलेत आणि जर तुम्ही कॅशने जरी विकलं तरी तुमचे त्याचे होणार आहे वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे ब्याऐंशी रुपये. म्हणजे तुमच्या थोडक्यात तुम्हाला शिल्लक स्टॉकचं सुद्धा व्हॅल्युएशन आपण काढून देतो. ओके, त्याच प्रकारे आणखी आता की फीचर्स किंवा एक्स्ट्रा ऑर्डिनरी फीचर्स काय आपल्याकडे, तर परचेस चलन वगैरे घेता येतात, ते कॉमन फीचर्स आहे. रिपोर्ट्स मध्ये गेले तुम्ही, रिपोर्ट्स मध्ये बिल नंबर वाईज रिपोर्ट, आज दिवसभराचा रिपोर्ट तुम्हाला बघता येतो, एखादा कस्टमर वाईज रिपोर्ट बघता येतो, सगळ्या गोष्टी, बाकी सगळ्या item wise report, bill, sales statement, purchase statement सगळं आपल्याला बघता येतं, सेल्स रिटर्न वगैरे सगळं सेम.
आपल्याकडे एक्स्ट्रा जे फीचर्स आहेत ना ते मी तुम्हाला आता एक्सप्लेन करतो. जर तुम्ही गेलात अकाउंट्समध्ये ledger report with bill details मध्ये गेलात आणि तुम्ही एखाद्या कस्टमरचं नाव टाकलं आणि शो केला तर त्याचे सगळे बिल त्या वर्षभरातली सगळे बिल येतात आणि बिलामध्ये खाली बिलाचा आयटम देखील येतो. म्हणजे थोडक्यात आपल्याला कळतं की त्या बिलामध्ये काय दिलं होतं आणि काय नाही. हा पहिला की फीचर. दुसरा, आपल्याकडे कॅश डेबुक आहे. कॅश डेबुक मध्ये काय होतं की तुमच्या दिवसभरामध्ये जी काही कॅश फिरली ना ते सगळे कॅशचे ट्रान्झॅक्शन इथे येतात आणि तुम्ही संध्याकाळी इथं टाकू शकता की कितीच्या नोटा किती आहे आणि हा आणि हा आकडा मॅच झाला की हा रिपोर्ट सेव्ह होतो. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा रिपोर्ट, आपण प्रत्येक बिल वाईज प्रॉफिट आपल्या आपण चेक करू शकतो. हे बघा, इथे प्रॉफिट अँड लॉस रिपोर्टला गेलात तुम्ही आणि प्रॉफिट अँड लॉस रिपोर्टला फक्त शो केलात आज दिवसभरामध्ये झालेली सगळी बिल. आता हे पहिलं बिल होतं एकशे एकोणसाठ रुपयाचं, त्याच्यामध्ये एकावन्न रुपये अठ्ठ्याण्णव पैसे मार्जिन आहे, नऊ रुपये छत्तीस जीएसटी जाणार आहे, बेचाळीस रुपये शिल्लक राहणार. थोडक्यात काय, प्रत्येक बिल त्याच्यातला प्रत्येक बिलातला आयटम आणि त्या item wise profit and loss calculate करून दिला आहे. थोडक्यात आज दिवसभरातला पंचवीसशे नऊ रुपयाचा बिझनेस आहे, त्याच्यामध्ये पाचशे सदतीस रुपये बासष्ट पैसे मार्जिन आहे, शहाण्णव रुपये सत्याहत्तर पैसे आपला जीएसटी जाणार आहे आणि चारशे चाळीस रुपये पंच्याऐंशी पैसे आपल्याला निव्वळ नफा शिल्लक राहणार. ओके, हा झाला प्रॉफिट. आता हा प्रॉफिट अँड लॉस आपल्याला दिवसाचा बघता येतो, वर्षाचा, महिन्याचा, प्लस एखाद्या कस्टमरचा देखील बघता येतो. एखादा कस्टमर तुम्ही सिलेक्ट केला इथे आणि त्याचा जर वर्षभराचा तो प्रॉफिट अँड लॉस बघितला तर याचा फायदा काय होतो, टोटल ह्या कस्टमरकडे समजा एक लाख रुपयाची उधारी आहे, सो एक लाख रुपयाचा बिझनेस आपण केलाय तर त्याच्यात आपल्याला प्रॉफिट किती आहे, मार्जिन किती आहे हे आपल्याला कळतं, जेणेकरून आपल्या लक्षात येतं की समजा नव्वद हजार रुपयाचा बिझनेस आपण त्याला केलेला आहे आणि आपलं प्रॉफिट त्याच्यामध्ये पाच हजार रुपये, तर आपल्याला काहीही करून पंच्याऐंशी हजार रुपये वसूल करून घेणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे मुत गुतली तर फक्त नफा गुतला पाहिजे, याच्यासाठी हा रिपोर्ट तुम्हाला दिलेला आहे. ओके, त्याचप्रमाणे कस्टमर स्टेटमेंट काढता येतं. कुठलाही कस्टमर तुम्ही सिलेक्ट केला इथं आणि शो केला तर त्याचं तुम्ही जी डेट द्याल त्या डेट मधले सगळे बिल इथं डिस्प्ले होतात. प्रिंट दिली त्याची प्रिंट येऊन जाते. म्हणजे काय की कस्टमरने एखादं बिल मिस केलं, त्याची तक्रार आहे की माझ्याकडच्या बिलांची टोटल एवढीच भरते तेवढीच भरते, तर त्या केसमध्ये तुम्ही त्याला हा रिपोर्ट देऊ शकता आणि चेक करायला लावू शकता की तुझ्याकडे कोणतं बिल नाहीये. ते सोडून यामध्ये खूप सारे रिपोर्ट्स आपण कव्हर केलेले आहेत एक्स्ट्रा, ते आपण वेळोवेळी बघत जाऊ. आणि प्रत्येक वेळेस सॉफ्टवेअर क्लोज करताना एक्झिट केलं आपण सॉफ्टवेअर की बॅकअप घेत ते. दुसरं, आपण टॅलीचे रिपोर्ट सुद्धा यामध्ये केलेले आहेत. जर आपण बघितलं तर टॅली एक्सपोर्ट म्हणून रिपोर्ट आहे, इथून जो रिपोर्ट आपण घेणार ना तो मंथचा शो केला की तो एक्सेल फाईल मध्ये येतो, तो सेंड केला की टॅली मधून डायरेक्ट आपल्याला G S T R one two three जे रिपोर्ट पाहिजे ते आपल्याला सगळे भेटतात. असा फीचर आपण नवीन इंटिग्रेट केलेलं आहे आता. त्याच्यानुसार बॅलन्स शीट आपण दिलेलं आहे. बॅलन्स शीट मध्ये जर तुम्ही बघितलं एखाद्या वर्षाचा महिन्यात तुम्ही बॅलन्स शीट जर बघितलं तर टोटल बॅलन्स शीट कॅल्क्युलेट करून दिलेलं आहे आपण.
क्लोजिंग स्टॉक, एक्सपेन्सेस किती झाले, काय सगळ्या गोष्टी, एक्सपेन्स रिपोर्ट आहे, profit and loss statement item wise आहे. त्याच्यानंतर एक महत्वाचा पॉईंट सांगायचा म्हणजे आयटम लेजर. जर तुम्ही एखादा प्रॉडक्ट सिलेक्ट केला आणि शो केला तर तो प्रॉडक्ट कधी कधी कुणाला कुणाला विकला गेला आणि किती शिल्लक आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला आयटम लेजर मध्ये बघता येतात. ओके, अशा प्रकारे हा कृषी सेवा केंद्र. याच सॉफ्टवेअरमध्ये आपण तुम्हाला मोबाईलला ऍप्लिकेशन ऍडिशनल दिलेलं आहे. सो ते ऍप्लिकेशन देखील आपण बघूयात की कसं यूज करतात. ओके, बघा हे ऍप्लिकेशन आहे. आपण प्रत्येक युजरला एक युजर नेम आणि पासवर्ड दिलेला असेल. ज्या युजरला जो पासवर्ड युजर नेम पासवर्ड दिला ते त्याने इंटिग्रेट करायचं अँड्रॉइड ऍप्लिकेशनला, त्याने टाकायचं, ते टाकलं की तो लॉग इन करतो. हा एक डेमो अकाउंट तुम्हाला लॉग इन करून देतोय मी. ओके, लॉग इन केल्यानंतर बघा हे सोलसॉफ्ट अॅग्रो सर्व्हिसेस. आता तुम्ही जर बघितलं तर ज्या ऍप्लिकेशनचा डेमो आपण बघत होतो त्याच ऍप्लिकेशनचा डेटा इथं आलेला आहे. बघा ही इथं डॅशबोर्ड वरती गेल्यानंतर दिसतं की सप्लायरची आउटस्टँडिंग किती, म्हणजे आपल्याला देणं बाकी किती, आपल्याला कस्टमर कडून येणारे पैसे किती ते दिसतं. त्याचप्रमाणे स्टॉक किती, चार हजार एकशे अठ्ठावीस वस्तू आपल्याकडे शिल्लक आहे आणि त्या सोळा लाख एकतीस हजार नऊशे एकाहत्तर रुपयाला परचेस व्हॅल्यू आहे त्याची. एमआरपी व्हॅल्यू काढून दिली, कॅश व्हॅल्यू, क्रेडिट व्हॅल्यू आणि होलसेल व्हॅल्यू. आणि या कॅश मधून परचेस मायनस करून तुम्हाला ह्या एक्केचाळीसशे सव्वीस वस्तूंवरती एवढं प्रॉफिट होणार आहे हे देखील आपण कॅल्क्युलेट करून देतो. त्याचप्रमाणे आता आपल्याला बघायचंय की स्टॉक शिल्लक कसा आहे, तर आपण स्टॉकवर जर गेलो आणि स्टॉकवर जर क्लिक केलं तर पूर्ण दुकानचा स्टॉक आपल्याला इथे बघता येतो. आपल्याला पर्टिक्युलर एखादा प्रॉडक्ट इथे सर्च करायचा आहे तर तो सर्च करता येतो. समजा मी टर्गा नावाचा प्रॉडक्ट इथे सर्च करतोय, हे बघा तर टर्गाचं काय काय दिसतंय, त्याची स्टॉक क्वांटिटी, त्याचा कॅश रेट किती, क्रेडिट किती, होलसेल किती, त्याची बॅच काय, एक्सपायरी काय, त्याचं परचेस रेट किती, एमआरपी व्हॅल्यू किती, सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघता येतात. त्याचप्रमाणे आपण फील्डवरती गेलो तर हा सगळ्यात महत्वाचा वापरला जाणारा पॉईंट आहे की आपल्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल असेल, आपल्याला कुठल्याही प्रॉडक्टचा स्टॉक बघता येईल, रेट बघता येईल. म्हणजे आपण कस्टमरला त्याच्या शेतीवरती गेल्यानंतरच सांगू शकतो की हा प्रॉडक्ट घे किंवा याची व्हॅल्यू ही आहे, याची रेट हा आहे, ते अशा पद्धतीने आपण त्याला कन्व्हिन्स करू शकतो. त्याच प्रकारे आपण फील्डवरती गेलो आणि तो कस्टमर आपल्या समोर उभा आहे आणि आपल्याला त्याचं आउटस्टँडिंग बघायचंय तर आपण इथे जाऊन कस्टमरवरती क्लिक केल्यानंतर आउटस्टँडिंग बघू शकतो. प्लस इथे जाऊन आपण सर्च पण करू शकतो. आता प्रसाद गोडगे नावाचा कस्टमर आपण इथे सर्च करूयात, प्रसाद. सो प्रसाद केल्या केल्या इथे खाली नाव येतं बघा, प्रसाद एस गोडगे, आणि त्याचा नंबर येतो आणि त्याचा आउटस्टँडिंग येतो. हे आउटस्टँडिंग आपल्याला त्याच्याकडून घेणं आहे. मग आपण कुठे बाहेर बसलोय आणि आपल्याला वाटलं की एखाद्या कस्टमरला मेसेज टाकायचा आहे किंवा कॉल करायचा तर आपण इथं आउटस्टँडिंग बघून कॉल करू शकतो डायरेक्ट. आपण आता इथं व्हॉट्सअप वरती जर क्लिक केलं तर डायरेक्ट व्हॉट्सअप इंटिग्रेट होतं आणि व्हॉट्सअप क्लिक केल्यानंतर तो आपल्या चालू व्हॉट्सअप मधून हा मेसेज डायरेक्ट टाईप होऊन येतो कस्टमरच्या नावाने, सेंड केला की सेंड होऊन जातो त्याला. परत आपण हे व्हॉट्सअप बंद केलं की आपण ओरिजिनल आपल्या विंडोवरती येऊन जातो. ओके, इथून कॉल, एस एम एस सगळ्या गोष्टी करू शकतो. तर अशा प्रकारे हे आपलं एकदम परफेक्ट आणि परिपूर्ण असं सॉफ्टवेअर आम्ही घेऊन आलेलो आहे, Shetkari Krushi Software, Soulsoft Infotech private लिमिटेडचं अतिशय सोपे, उत्कृष्ट आणि दर्जेदार सॉफ्टवेअर. तर आजच डेमो मिळवण्यासाठी कॉल करा. नंबर बहात्तर शहात्तर एकोणपन्नास शहाऐंशी एकोणऐंशी किंवा पंच्याऐंशी तीस एकोणऐंशी शहाऐंशी एकोणऐंशी. धन्यवाद.